चला बापा, अंगण लय खराब झालं. काल पाणी आलं, पाण्याच्यानं पूर्ण कचरा कचरा वाहत गेला अंगणातून. जिकडे तिकडे जिकडे तिकडे पन्न्या न कागद न झाडाचे पानं पडपूड झाले आहे. तर झाडझूड करून घेतो. झाडझूड झालं का जेवण खाऊन करून डब्बा गिब्बा बांधून जा लागते आज कामाले. आज त्या shantabai सांगितलं आहे खांडण्या लावाले पराठीत, तर जा लागन आज लवकरात लवकर, नाही तर इकडेच वेळ होऊन जाईन घरचेच कामं कराले. एक तर पैसा पाण्याची जरूरत आहे सध्या, सारे बीसीच्या किस्ता आणि साऱ्या गटाईच्या किस्ता, सगळ्या किस्ता अंगावर येऊन पडल्या आहे. मंगळवारी बाजाराच्या दिवशी भरा लागते सगळ्याच्या सगळ्या किस्ता, तर त्याच्यानं होय ते. चला आता आता करतो बा फटाफट कामं, जातो कामाले. एक दिवस घरी राहिले पुरत नाही आता.
आई हो आई, माझ्या शाळेत नाव नाही टाकत काय हो?
करतो ना हो, करतो ना, तुझ्या शाळेचे ऍडमिशन करतो ना. आता तुझ्या शाळेच्या ऍडमिशनले बी तर चार पाच हजार रुपये लागतेच. हा आता किस्ता आहे एवढ्या मोठ्या, गट एवढे मोठे भराचे आहे. आता काय काय करू काय काय नाही ह्याच विचार येऊन पडला बापा. हा तर तू ऍडमिशन कराव का ते गट भराव का किस्त भराव? हा गट नाही भरले तर मग तर ते साहेब लोक तर माहीत आहे कसे बोलते म्हणून. हा गट भरायचे आहे, आता गटाची ऍडमिशन आहे, हा तुझी ऍडमिशन आहे, काय काय करावं काही समजत नाही बापा आता.
तर मग काय मग माझं नाव नाही टाकत काय मग आई शाळेमध्ये? हा माझं नाव नाही टाकत काय मग? हा आता माय ते छकुली तिचं बी तर नाव टाकलं, हा छकुलीचं बी नाव टाकलं, हा माईचं बी नाव टाकलं तिच्या आईनं शाळेमध्ये. हा तर माझं नाव नाही टाकत काय मग? हा मी जाऊ नाही का मग शाळेमध्ये?
होते ना, तूही बी ऍडमिशन होते. हा आता पैशा पाण्याचा जोड तर लावू दे थोडासा, पैशा पाण्याचा जोड लागला का ऍडमिशन होऊन जाते तुही. हा आता उद्या आता मंगळवार आहे, उद्या हप्त्याचे पैसे भेटते, हप्त्या भरायच्या कामाचे आहे, तर माये बी काही पैसे भेटते आणि त्या बाबाचे काही भेटन दोन अडीच हजार रुपये हप्ता. हा तर तेवढे मिळून पाहा लागन आता काही ना काही तडजोड करून. हा थोडेसे आता गटफट घरून भ- भरून घ्या लागन. हा ना मग जेवढे पैसे उर उरतेच म्हणा त्याच्यातले दोन हजार रुपये तेच उरले का तुझे ऍडमिशन करून टाकू. हा कितीक लागते ना कितीक नाही बाबा, आज पाठवा लागन यायले विचारपूस करायला शाळेमध्ये. हा चांगल्या चांगल्या शाळेतच टाका लागन ना आता तुले. आता अशा तशा शाळेत टाकला अंगणवाडीत तर काही शिकवत नाही ना काही नाही ढंगाचं, जाते बसवते लेकरायले आणि खिचडी खा खिचडी खाल्ली का चालले. हा काही शिकवत नाही ना काही नाही. आता चांगल्या नर्सरीत टाका लागन, तर विचारा लागन आता त्या बाबाले, विचारा लागन आता चांगली शाळा कोणती आहे तर. हा पहिल्या वर्गापासून आता जरासं चांगलं शिक्षण पाहिजे ना, शिक्षण चांगलं राहीन तर तू अभ्यासात हुशार होशील. पाहा लागन आता ते बाबा आले म्हणजे विचारपूस करतो काय कसं काय आहे तर. हा म्हणतो लावा म्हणून इकडला तिकडला जोड आणि करा म्हणून हिची ऍडमिशन.
आणि अजून मग पाटी आहे, लेखन आहे, पुस्तकं आहे, हा बुक आहे. हा मला शाळेचा ड्रेस घेऊन पाहिजे मग आई, मस्त छत्री घेऊन देजो, हा आणि डब्बा घेऊन देजो, ते बास्केट घेऊन देजो आई मला. हा शाळेत जायले आता बास्केट गिस्केट पाहिजे ना, सगळ्या जणी जवळ बास्केट राहते, तर बास्केटमध्ये नेत जाईन मग मी डब्बा आणि एक बॉटल घेऊन देजो पाण्याची. हा त्या छकुलीनं बी मस्त बास्केट घेतली, हा शाळेचा पूर्ण ड्रेस, बुट बिट, हा छत्री घेऊन दिली तिच्या पप्पानं. हा मला बी घेऊन देजो ना आई, मला बी घेऊन देजो ना.
एवढं काय पाहिजे बा बास्केट ना फास्केट ना डब्बा ना फब्बा. हा आता घरीच तर आहे डब्बा, कायले नवीन घ्या लागते आता. हा पाण्याची बाटली आहे ते पेप्सीची, हा तेच घेऊन जात जातो, कायले बास्केट ना फास्केट राहते तर त्या दप्तरातच तर राहते, त्या दप्तरातच तर खाणार राहते ते. हा बॉटल ठेवायचं आहे, हा ना डब्बाही त्याच्यातच ठेवता येते पुस्तकाच्या मधात, कायले घ्या लागते अलग बास्केट ना बास्केट, फालतू खर्च.
हम्म, काय ते बॅगीमध्ये नाही का आई मी सगळ्या जणी बास्केट आणते ना, बास्केट घेऊन देतो मला मस्त वाले बास्केट.
पाहू आता येऊ दे बापाला येऊ दे पहिले. हा न बोलतो मग त्याच्या संग त्या ॲडमिशनचं कधी काय करायचं कसं काय करायचं विचारपूस करायला लावतो चांगल्या शाळेमध्ये जाणं विचारपूस करायला लावतो आता.
हं, कायच्या गोष्टी चालू आहे हो तुमच्या मायलेकीच्या? हां, कायच्या गोष्टी चालू आहे?
अव आता हिची ॲडमिशन करायची आहे ना पहिल्या वर्गात. हा ते अंगणवाडीची मॅडम आली होती. हा ते अंगणवाडीची मॅडम म्हणे चांगल्या शाळेत टाकून द्या म्हणे आता. हा आजची आता पाहून घ्या बरं, आता किती तारीख येऊन गेली, आजची तीन जुलै आहे. हा शाळा तर चालू झाल्या एक तारखेपासून आणि हिचं नावच टाकायचं राहिलं. हा साऱ्या उन्हाळ्यापासून म्हणून राहिली मी तुम्हाला का बा हिचं ॲडमिशन करून द्यावं चांगल्या शाळेत. हा जा शाळेत विचारपूस करा, नाव टाका. हा तर तुम्ही तर ऐकायलाच खाली नाही. हं? आता शाळा लागून आता दोन तीन दिवस होऊनही गेले, ॲडमिशन करायचाच पत्ता नाही आता हिचा. हा तर जा ना एखाद्या चांगल्या शाळेमध्ये या ना विचारपूस करून. हा किती फी आहे, काय आहे, किती किती खर्च लागते, काय लागते, तशी ॲडमिशन करून द्या आणि पाठवून देतो मग इले शाळेमध्ये. हा आता पहिल्या वर्गात गेली तर काय घरीच बसून ठेवता काय, शाळेत नाही टाकायचं काय तिले? आता आपल्याला तर भेटलं नाही आता शिक्षण पाणी, आपल्या आईबाबाला एवढं शिक्षणाची समज नाही होती तर. हा आता त्याच्यात शिक्षणाचं नुकसान नका करा, जा लवकर एखाद्या शाळेत न करून या विचारपूस.
अहो आता शाळेतूनच येऊन राहिलो मी. हां, शाळेतूनच येऊन राहिलो. तर शाळेतच गेलो होतो, तर शाळेतच विचारपूस केली मी आज. हां, तर उद्या परवा की जा चाललो जाऊ म्हणतो, नाही तर पुढच्या हप्त्यात की जाऊ नाव टाकाले.
हो काय आता आज विचारून आले तर मग आजच्या आज नाव टाकायला काय होते? हा पुढच्या हप्त्यात काय आता, आता काय पुढचा हप्ता लावून राहिले तुम्ही? हा आता प्रत्येक कामात तुमचा असं लेटच राहते. एवढ्या उन्हाळ्यापासून सांगून राहिली ॲडमिशन करून घ्यावं, ॲडमिशन करून घ्यावं. हा तर ॲडमिशन करायला खाली नाही, आज करून नाही घ्यायला पाहिजे काय तिची ॲडमिशन? हा करून घ्यायला पाहिजे होती ना ॲडमिशन, केली नाही ना काही ना. आता खाली एका हप्त्याची वाट पाहून राहिले. हा नेहमी काय आरामातच कामं राहते तुमचे. एवढा उन्हाळा चालू गेला चालला गेला ना, आता अजून काय हप्ताभर थांबायलाच लावता. आधार कार्डही आहे, जन्माचा दाखलाही आहे, फोटोही काढून आणले. हा मग अजून काय पाहिजे, एवढ्याच्यात तर होतेच मग ॲडमिशन.
अहो ते बरोबर आहे, आधार कार्डही आहे तिचं, जन्माचा दाखला बी आहे. हां, माय बी आधार कार्ड आहे, फोटोही आहे तिचा, ते विषय नाही म्हणा. पण आता कसं आहे, आता मी म्हटलं पहिले थोडंसं चांगल्या शाळेत टाकावं. हां, तर चांगल्या शाळेत टाकलं तर थोडंसं चांगलं शिक्षण भेटते. तर गेलो होतो त्या शाळेमध्ये, तर तिथं म्हणे साडेचार हजार रुपये भरा लागते बा म्हणे वर्षाचे, साडेआठ हजार रुपये आहे म्हणे फी. हां, तर साडेआठ हजार रुपये वर्षाचे आहे म्हणे. तर नाव टाका लागते, तर मग नाव टाकायला सुरुवातीला चार हजार भरून टाका म्हणे तुम्ही, आणि बाकीचे पैसे दिवाळीनंतर भरा म्हणे. हां, तर त्याचाच आता चार हजाराचा तर जोड लावा लागेल. आता आता ह्या हप्त्यातले पैसे आहे, तर त्याच्यातही मालकानं पैसे नाही दिले पूर्ण. हां, आता अडीच हजार झाले होते हप्त्याचे, तर अडीच हजारापैकी त्यानं पंधराशे दिले, हजार रुपये त्याच्यातच बाकी ठेवले. मग आता बाजार हाट आहे, किस्त आहे, हे आहे, ते आहे, हां, इकडला तिकडला याची लेनदेन आहे. मग आता याच्यातच तर पैसे चालले जाते, काहीच तर नाही वाचत. मग आता तिच्या ॲडमिशनला लागत नाही का पैसे? मग आता तिच्या ॲडमिशनचा जोड तर लावा लागेल ना कुठून ना काय, ॲडमिशन तर करावं लागेल तिची.
करा ना तर मग. हा लावा ना जोड इकडून तिकडून घ्या कोणापासून. हा कोणापासून घेऊन घ्या सध्याचे पाच एक हजार रुपये करून टाका ॲडमिशन लेखाले. बाकीचा खर्च जो आहे कपडा लत्त्याचा, हा अं, हे ते ते थोडासा कमी करून टाकू. हा पाटी पुस्तक हे आहे त्याच्यामध्ये, पण पहिले नाव तर टाकून घ्या शाळेत, तर येणं जाणं करन ते. सध्या आहे ना तिच्याजवळ, आता अंगणवाडीत नाही तो तिथे बॅगही आहे, हा पाण्याची बॉटलही आहे, डब्बाही आहे, बुटही आहे तिच्याजवळ. हा मग आता मग आता फक्त ॲडमिशनच तर करणं आहे, लावा जोड इकडून तिकडून आणि करून घ्या ॲडमिशन.
आता काय चार पाच हजार म्हटलं म्हणजे आपल्यासारख्या गरीब आईकडून ॲडजस्ट होते का हो लवकर, तूच सांग बरं. हां आता तीनशे रुपये रोज कमावणारा माणूस, हां आता चार पाच हजार रुपये कोण देईन आता आपल्याला? अकाउंटमध्ये तर पैसे नाही आहे सध्या, सारा इकडे तिकडे खर्च, लगन येव, हां रिश्तेदाराचा आऊन पण पाहून पण याच्यातच पैसा खर्च होऊन जाते. हां मग कामा कामा कामाकाजामध्ये अशी आपत होते. आता पाहतो बा आता कुठून काय भेटन तर.
तर मागा ना, तर तुमच्या मालकाला मागून घ्या ना हो पैसे सध्याचे. हां त्याले म्हणा अं, पाच एक हजार द्या म्हणा, हप्ते हप्त्याचे हजार हजार रुपये काटून घे जा म्हणा. हां तर द्या ना म्हणा त्याले पाच एक हजार रुपये. हां हिची ॲडमिशन तर होऊन नाही, ॲडमिशन झाली का मग माय माय येत राहते, माया कामाचे येते, तर त्याच्या ह्याच्यात तिचं पाटी पुस्तक दप्तर कपडे लत्ते, हां जे आहे ते बुक पेन्सिल आहे हे सगळं होऊन जाते माया पैशावर. हां आणि किस्ता फिस्ता ते तर आपल्या याच्यावर भागूनच जाते. तर सध्याचे घेऊन घ्या ना पाच एक हजार रुपये, तिची ॲडमिशन तर होऊन नाही.
आता पाहतो बा आता मागून आता मालकाले. हां आता मालकाले काल मी म्हटलं होतं, म्हटलं बा दहा हजार रुपये द्या म्हटलं मला उसनवारी, महिन्या महिन्याचे काटून घेजा किंवा हप्त्या हप्त्याचे माझ्या अं, मजुरीतले काटून घेत जा जा म्हटलं. हां तर अजून सध्या म्हणे की बा आता पावसाळ्यात कामकाज राहत नाही बरोबर, कामकाज थंडी राहते, तर सध्या काही पैसा आहे नाही म्हणे. आता आज जातो आणि अजून म्हणतो त्याले नाही बा दहा तर कमीत कमी पाच तरी देऊन दे. हां माझ्या पोरीचे ॲडमिशन करून घेतो आणि काय आहे ते सगळे मग काटत राहायचो हप्त्या हप्त्याचे. हां महिन्याभरात पाच हजार वसूल होऊन जाते आणि कामं आता आता आपलं लागलेच आहे आता कामं त्याच्या इकडे.
हो पहा द्या, थोडंसं लक्ष द्या तिच्या शाळेकडे, नाही तर ठेवा तिले अंपड. हां साऱ्या गावातले लेकरं शिकून राहिले, शा- शाळेतही गेले ते सोमवारपासून. हा नाही हे बसली आहे घरीच आता, हिची ॲडमिशनच व्हायची आहे तर.
पप्पा माझं नाव टाकून द्या शाळेत. त्या माईनं बी टाकलं, छकुलीनं बी टाकलं, सगळे जाऊन नाही राहिले शाळेत ना, मी घरीच आहे. माझं नाव टाकून द्या पप्पा. हा माझं नाव टाकून द्या, उद्यापासून मी बी शाळेत जातो. आज मला पाटी पुस्तक कपडे छत्री घेऊन दे पप्पा, छत्री.
हो मा बाई हो, थांब थांब, सगळं घेऊन देतो तुले, तुझी ॲडमिशनही करून देतो, हां छत्री बी घेऊन देतो, बुटं, हां पेन्सिल, शाळेचा ड्रेस, हां सगळंच घेऊन देतो तुले. थांब मा बाई, पहिले आता सध्या आज पैशाचा जोड लावतो मी दिवसभरात, हां आणि उद्या घेऊन देतो तुले सगळं ना, उद्यापासून शाळेतही जाजो.
हा पप्पा, मी शाळेत जाईन उद्यापासून.
हो बेटा, उद्यापासून शाळेत जाजो, हां चांगली शाळेत जात जाजो, नाही तर बस चाटा मारून येत जाशील शाळेतून. हां अभ्यास गिभ्यास करत जाजो मस्त.
हा ना पप्पा.
मग आज मागता काय मग तुमच्या ठेकेदारालाच मागता काय पैसे?
हो पाहतो आता जाऊन ठेकेदाराजवळ, ठेकेदाराने दिले तर ठीक आहे. हां आता एवढ्या वर्षापासून आता त्याच्याच इकडे काम करून राहिलो तर देईन मग आता दहासाठी तर मना केलं होतं, आता पाहतो पाच हजार रुपये जर दिले जाणं तर उद्या ॲडमिशन करून टाकतो आणि तेच उद्यापासून मग शाळेतही चालली जाते. हां तर पाहतो आता त्याला विचारून काय म्हणते तर.
हो पहा मग, हा भेटले गिटले तर ॲडमिशन होऊन जाईन तिची. आणि उद्या भेटन आपल्या कामाचे पैसे तर त्याच्यात गटन मटं हे सगळे होऊन जाते. हां आपल्या महिन्याच्या किस्ता फिस्ता आणि बाकी बाजार हाटे होऊन जाते. आणि मग काही पैसे राहिले तर मग त्याच्या ह्याच्यात अं, याला काही घेऊन देता येते शाळेचं. हां छत्री म्हणते तर छत्री, आता बास्केट म्हणून राहिली ते तर बास्केट घेऊन द्या लागन, हे आणि ते. हां शाळेचाही खर्च लय आहे ना आता, तर पाहा लागन आता. आता उद्या पहिले ॲडमिशन करा आणि मग हे सगळं सामान तिला घेऊन देतो मग बाजारातूनच, कमी पैशातही भेटते आणि स्वस्त भेटते.
ठीक आहे ना, तसं करतो ना, पाहिजो उद्या घेऊन जातो तिला संग मग बाजारात. हां, शाळेचा ड्रेस काय आहे ते पाहून घेतो तिचा. शाळेचा ड्रेस बाहेरूनच घ्यायला लागते आपल्याला, तर शाळेचा ड्रेसही घेऊन देजो, बुटही घेऊन देजो आणि काय पाटी लेखन हे ते आहे बुकं फुकं ते घेऊन देजो तिला सगळंचं सगळं, आणि उद्यापासून पाठवून देतो शाळेत.
हो हो, उद्या जातो ना मी. आता उद्या माझ्या कामाचे पैसे भेटले का ते घेऊन घेतो. हां, आणि शांताबाईच्या इकडे आहे माझ्या पाचशे रुपये. हां, तर शांताबाई जवळून पाचशे घेऊन घेतो. ते बेसी भरली होती तर चिल्लर नाही होते तर तिच्याच जवळ राहिले माझे पाचशे रुपये. तर उद्या तिले मागून घेतो आणि सारे कामं करून घेतो. मग काय आहे ते पाटी पुस्तक येऊन दे.
घेऊन देजो मग मम्मी आई मला उद्या. हा, उद्या मला शाळेचं सगळं सामान घेऊन देजो. मी येईन त्या संग उद्या बाजारात. हा, मला बूट, पेन्सिल, हा ते खोटरबर, हे ते कंपास, मस्त नवीन नवीन चांगला कंपास ते घेऊन देजो.
हो ना हो बाई, हो ना, घेऊन देईन ना, उद्या घेऊन देईन.
बरं चाल मग, येतो मी, जातो त्या ठेकेदाराच्या इकडे आणि पाहतो त्याला म्हणून का बा दे म्हणतो काही ना काही दिले गिल्ले त्यानं तर करून घेऊ उद्याच्या उद्या ॲडमिशन हिची.
हो हो, या मग या.